श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांनी समाधी कधी घेतली आणि समाधीच्या वेळी श्री स्वामी समर्थांनी त्याची पूर्वकल्पना आपल्या सर्व भक्तांना कशी दिली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. जो कोणी या पृथ्वीतलावर येईल एक ना एक दिवस परत त्यांच्या ठिकाणी जातील, हा या सृष्टीचा नियमच आहे. आणि देवांनी सुद्धा ही गोष्ट पाळली, त्यांनी कधीही सृष्टीचा नियम मोडला नाही. त्याचप्रमाणे आपले श्री स्वामी समर्थ महाराज होते, त्यांनी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी अवतार घेतला आणि त्यांचे अवतार कार्य संपूर्ण झाल्यानंतर त्यांनी समाधीसुद्धा घेतली. पण हे समाधी घेण्यापूर्वी आधी काही दिवस स्वामींनी आपल्या निर्वाणाची, आपल्या समाधीची चिन्हे आपल्या भक्तांना दाखवली होती. अक्कलकोटामध्ये जंगमांचा एक मोठा मठ आहे. त्या मठात जंगमांनी एक शिवलिंग स्थापित केले होते. एकदा श्री स्वामी समर्थ तेथे गेले आणि सेवेकरांना सांगून त्यांनी 500 गोवऱ्या मागवल्या. त्या गोवऱ्या त्यांनी शिवलिंगावर रचण्यास सांगितल्या. त्यांना अग्नी दिला, त्यावर पुष्कळ नारळ, तूप, गहू, माळा, फळे अशा सगळ्या गोष्टी त्यांनी टाकल्या आणि त्या शिवलिंगाला दहन दिले. शिवलिंगाचे दहन झाले ते पाहून जंगम चिडले. ते स्वामींना मारण्यासाठी धावले, पण स्वामींचे अलौकिक तेज पाहून ते जागच्या जागी थांबले आणि खूप घाबरले. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती चिता, ते दहन थंड झाले तेव्हा पिंडीवरील राख धुवून काढण्यात आली. त्यावर दूध, तूप असे पंचामृताने त्याची पूजा केली गेली. आणि आश्चर्य असे की शिवलिंगाचे दहन जरी झाले असले तरी ते जळाले नव्हते, उलट त्याचे तेज आणखीनच वाढले होते. आणि या सर्व प्रसंगावरून स्वामींच्या भक्तांना कळून चुकले की आता स्वामी आपला अवतार संपवणार. आणि त्याचप्रमाणे तारीख 30 एप्रिल 1878ला चैत्रवद्य 13 मंगळवारी संध्याकाळी 5:30 वाजता स्वामींनी त्यांच्या नेहमीच्या वटवृक्षाखाली आपला देह विसर्जन केला. स्वामींच्या सर्व भक्तांना अतिशय दुःख झाले. सर्व अक्कलकोट नगर शोकसागरामुळे बुडाले. आपल्या जवळचा कोणीतरी प्रिय व्यक्ती आपल्याला सोडून गेल्यासारखे सर्वांना वाटले. सर्व अक्कलकोट नगरी दुःखामध्ये डुबली. आणि स्वामी जरी समाधिस्थ झाले असले, स्वामी जरी आपल्याला डोळ्याने दिसत नसले तरी स्वामी आपल्या भक्तांवर आपली कृपादृष्टी सदैव ठेवतात, त्यांच्या हाकेला धावून येतात, आपल्या भक्तांवर आपल्या कृपेचा वर्षाव करतात आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. अशा प्रकारे स्वामी जेव्हा समाधिस्थ झाले तेव्हा त्यांनी आपल्या भक्तांना त्यांच्या निर्वाणीची पूर्वसूचना आधीच दिली होती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, कथेसाठी आणि भक्तिविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.